चळवळ यांच्या आयोजनातून 8वा अण्णा भाऊ साठे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं आयोजन राष्ट्रीय फिल्म संग्रहालय, लॉ कॉलेज रोड येथे 26 डिसेंबर ते 28 डिसेंबर या दरम्यान केलेलं आहे. 26 डिसेंबरला या महोत्सवाचं उद्घाटन महावीर भाई जोंधळे आणि ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर मोहन आगाशे यांच्या हस्ते होणार आहे. तर या महोत्सवाची ओपनिंग फिल्म जी आहे मायासभा, जिचे दिग्दर्शक राही अनिल बर्वे, अभिनेत्री वीणा जामकर, दीपक दामले हे सर्व या महोत्सवाला ओपनिंग फिल्मसाठी उपस्थित राहणार आहेत. तसेच शनिवारी सुनील सुकथनकर सरांचं चित्रपट या संदर्भाने लेक्चर होणार आहे, भाषण होणार आहे शनिवारी आणि रेग्युलर आपल्या ज्या फिल्म्स आहेत त्या चालू राहणार आहेत. रविवारी संध्याकाळी 6 वाजता या महोत्सवाचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम असेल. तसेच निळूभाऊ फुले कलाकार कार्यकर्ता पुरस्कार यावर्षी आम्ही मकरंद अनासपुरे हे जे अभिनेते आहेत की जे नाम फाउंडेशनच्या माध्यमातून पण शेतकऱ्यांसाठी काम करतात, त्यांना यावर्षीचा निळूभाऊ फुले कलाकार कार्यकर्ता पुरस्कार सतीश आळेकर प्राध्यापक जे आहे त्यांच्या हस्ते आम्ही जाहीर करतोय. या कार्यक्रमाला उमेश कुलकर्णी, सुनील सुकथनकर, सुचित्रा साठे, मकरंद अनासपुरे, सतीश आळेकर सर, त्यानंतर रेगेचे डिरेक्टर अभिजित पानसे सर हेही सर्व उपस्थित राहणार आहेत. तसेच चिन्मयी सुमित या ज्या अभिनेत्री आहेत याही या महोत्सवाला आवर्जून उपस्थित राहणार आहेत. महोत्सवामध्ये एकूण 70 फिल्म्स दाखवल्या जाणार आहेत. त्याच्यापैकी 5 फिल्म्स त्याच्यामध्ये जुगनुमा, घात, साबर बोंड, टायगर्स पॉन्ड आणि मायासभा या 5 फीचर फिल्मचं 3 दिवशी वेगवेगळ्या स्लॉटमध्ये प्रदर्शन असणार आहे आणि 50 शॉर्ट फिल्म्स आणि 11 डॉक्युमेंटरी या महोत्सवामध्ये बघायला मिळणार आहे. अतिशय दर्जेदार अशा फिल्म्स या महोत्सवामध्ये आलेल्या आहेत. मी प्रेक्षकांना सर्वांना विनंती करेन की आपण हा महोत्सव अजिबात टाळू नका. अनेक वेगवेगळे विषय घेऊन या महोत्सवामध्ये हे नवीन दिग्दर्शक आलेले आहेत.
या महोत्सवाची एंट्री फी काय असेल?
महोत्सवाला कोणत्याही प्रकारची एंट्री फी आम्ही ठेवलेली नाही आहे. सर्वांसाठी मोफत खुला असा महोत्सव आहे. फक्त आपल्याला आम्ही एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही आपलं रजिस्ट्रेशन करायचं आहे या महोत्सवामध्ये येण्यासाठी. सर्वांसाठी मोफत आणि खुला महोत्सव आहे.